दोन ते शूजवालं का?
हम्म.
आयला त्याच्यात मला तर 4-5 सिलेक्ट निघाले बघ, ह्याच्या आयला जाऊ दे म्हणा, जे होईल ते होईल.
त्यात अडकलं, त्या शूज मास्क मध्येच अडकलं.
मी परत ते हा रिझनिंग चांगला गेलाय. रिझनिंग मला वाटतं 26 का 27 अटेम्प्ट आहे.
तरी बरं नंबर सिरीज हे आलते, मिसिंग नंबर आलते.
काय? हा मिसिंग नंबर आले रे तुझ्या आईला. पहिल्याचं तर लॉजिकच घावलं नाही. ते 29 वरनं डायरेक्ट 871 कसं 4 वेळा डिफरन्स घ्यावा लागला लागा.
हा, तरी बरं रॉंग नंबर आला नाही.
रॉंग नंबर आला तर फाटलीच असती.
मग काय. बघू तुम्ही जाय. सगळ्यांनी केले तिकडे काय माहित काय.
आवाज येतोय सर्वांना? हा संदेश, आवाज येतोय का एकदा बघा बर. आवाज येतोय? अबे किळू, आवाज येतोय का नाही? वैभव, आवाज येतोय का रे? बोला बोला लवकर.
हम्म.
अरे बोला गेला का लवकर? हा जरा एकदा लिंक सगळ्यांनी शेअर करा. काय आज मटणं खायला गेली ती सगळी. हा चेतन, एकदा लिंका शेअर करा. संदेश, वैभव, चेतन, एकदा सगळ्यांनी लिंका शेअर करा. येऊ द्या जरा लेकर, येऊ द्या. लेकर म्हणणार मास्तर रविवारी कधी लेक्चर घेत नाही, आज कसं काय लाईव्हला आलंय. दिल्लीमध्ये थांब जरा, मी आत्ता पेपर ना आलोय लागा, मला काय माहिती आता अजून. ऋत्विक पिसा तुमच्या साईडला बसलो होतो. कुठल्या साईडला बसला होता? अ ऋत्विक, कुठल्या साईडला पण? लेफ्ट साईडला म्हणजे आपण गप्पा मारत होतो ते
हम्म.
ते धाराशिवचं. धाराशिवचं ते आत्ता हे झालेलं. अन कुठे तू गायब झालाय मग? मी इथंच आहे की सेंटरच्या बाहेर आहे. तू कुठे आहे मग? हा राकेश,
हम्म.
हां, बरं ठीक आहे, चला. सेंटरच्या बाहेर इकडं काय कर माहिती आहे? सेंटरच्या बाहेर आहे म्हटल्यावर एक काम कर, सरळ ये ना मग, मी बाहेरच आहे इथं. हां, ऐका जरा. अरे पेपर होता राकेश. पहिली गोष्ट दादा, आत्ता IBPS POचा सेकंड शिफ्ट झाली दादा. हां, IBPS PO म्हणजे bank ची एक्झाम आहे दादा. मग आज पेपर होता 10:30 वाजता, रिपोर्टिंग टायमिंग होतं, म्हणजे 11:30ला पेपर चालू झाला. 11:30 ते 12:30 पेपर होता, एक तासाचा प्री एक्झाम होती. त्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, GK असते. ठीक आहे दादांनो. पहिली गोष्ट, 35 क्वेश्चन बुद्धिमत्ताचे होते. 35ला 40 मार्क असतात. हां, जरा हे केलेलं आहे त्यांनी, मार्क्स वाढवलेले आहेत. त्याच्यानंतर दादा आपलं मॅथ्स 30 मार्काला, इंग्लिश 30 मार्काला. जे बुद्धिमत्ता होतं ना दादा, बुद्धिमत्तामध्ये क्वाड्रेचर इक्वेशन 5 ते 6 होते. नंतर डायरेक्शनचे 3 का 4 क्वेश्चन होते. ब्लड रिलेशन आहे का दादा? ब्लड रिलेशन मला वाटते 2 का 3 क्वेश्चन होते. त्याच्यानंतर पझल्स होते. हां, पझल्स पण सोपे होते दादा. जरी नॉर्मल कोण पोरगं जरी असेल ना दादा, तो 35 मधले आरामात 25-26 क्वेश्चन अटेम्प्ट करू शकतो आरामात, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. हे झालं रिझनिंगचं. एकदम रिझनिंग पझल तीन होते, 2 व्हेरिएबल होते दादा. एक सर्कलचं होतं. सर्कलचं म्हणजे काही जण आत बघतात, काही जण बाहेर बघतात दादा ते. त्याच्यानंतर दादा आपलं ह्याचं गणिताला 2 DI पडले होते 10 मार्काचे. नंबर सिरीज होती 5 मार्काची. अप्रॉक्स होतं 5 मार्काचं, 10 ते 12 मार्काचं थेरॉटिकल प्रॉब्लेम होते. झालं, हे नॉर्मल होतं ते पण. त्याच्यानंतर इंग्लिश होतं दादा. इंग्लिशचा पॅरेग्राफ, इंग्लिश आपल्याला माहिती आहे तुम्हाला किती स्ट्रॉंग आहे माझं इंग्लिश, तरी पण बऱ्यापैकी विचार करून लिहिलेले आहे दादा. पॅरेग्राफ सोडवलाय बऱ्यापैकी. मला वाटतं इंग्लिशला 13-14 अटेम्प्ट आहेत माझे. हां, हे नाही ना, पेपर चांगला होता, काय प्रॉब्लेम नाही. हां, तरी प्रॅक्टिस आता लई दिवस झालं बंद आहे, तरी पण रिझनिंग 26, मॅथ्सचं पण चांगलं झालेलं आहे, इंग्लिश पण it's okay. हां, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, ही पेपर होता. आता ज्याचा कोणाचा पुढल्या शिफ्टला पेपर असेल भावा, जे येतंय त्याला हात लाव. कॉम्बो किती झाला क्वांट आणि रिझनिंगचा? कॉम्बो बघ माझं झालंय बघ, इकडं 26 आणि इकडं 23, 26 आणि 23 बघ ना, 26 आणि 23 का 24 काहीतरी, नियर बाय 50 आहेत दादा कॉम्बो. हां, IBPS POचा होता दादा प्रवीण साळवे. ठीक आहे, ठीक आहे. कॉम्बो चांगला आहे, काय प्रॉब्लेम नाही. इंग्लिशला पण जेवढे येते तेवढंच अटेम्प्ट केलेत, 12 का 13. इंग्लिश माझं काही एवढं काय स्ट्रॉंग नाही, जसं मॅथ्स रिझनिंग आहे. हां, ठीक आहे. आणि ज्याचा कोणाचा पेपर असेल बेस्ट ऑफ लक भावा, निवांत हे कर, सोडो, काय टेन्शन नाही. ठीक आहे, चालेल. हे सांगायसाठी चालू होतो. ले लेकरं पण आज ले लाईव्हला नाहीत वाटतं. ठीक आहे, सगळे झोपले असतील. हां, ओके. ही सेंटर आहे. कोण जर आलं ना railway चं पेपर इथं असते बघा. बघा हे बघा, ही रोड, ही सेंटर आहे. गाड्या थांबलेल्या दिसते ते झाडात, तो का रिक्षावर आली बघा, ते सेंटर आहे. हा, ओके.
ठीक आहे. लाईव्ह लेक्चर केव्हा आहे आता? लाईव्ह लेक्चर लगा रविवार आहे आज यार. काय रोज आहेच ना, रोजचं मरण सारखंच आहे दादा आम्हाला. हा, एक दिवस तर काहीतरी लगा राहू दे गेला का नीट. आईला जिंदगीचं टेन्शन घेऊन घेऊन कटाळा आला. हा, सोलापूर दादा. कुठलं मटण हे पेपर आहे जे आईला बिनकामाचं जिंदगी चालली पेपर देण्यातच. आईला उघड डोक्याला ताप असते. एन्जॉय करा लाईफमध्ये, लय काय टेन्शन लोड बीड घेत बसू नका. ठीक आहे. आज रविवार आहे, फुल चिल मारा, एन्जॉय करा. ठीक आहे, ठेवू का? मी पण जातो आता रूमवर, निवांत खाऊन पिऊन झोपतो जरा. हा, बंद करू. अरे नाहीतर काय यार, सारखं पेपर पेपर हे जायला हे जा किती असतंय उगा जायचं अनालिसिससाठी जायचं पेपरला, आणि ते पण पेपर हे जायला रविवारीच येतात. मध्ये सोमवार ते शनिवार कधी पण येऊ दे घे, ह्यांच्यात पण किडं मुलकाचं रविवारी टाकतात पेपर. त्याला पेपर का देताय मग सर? अबे काय तुला सांगायचं, एवढं कोणाला हे पेपर द्यायची इच्छा आहे. ठीक आहे. हा, तुमच्या अनालिसिससाठी यावं लागतं दादा. झालं, पेपर सोपा आहे, आरामात सोडवा. ठीक आहे भाऊ, भेटूया दादा. चला. हा.